Shital Shinde. चहाचा ब्रेक झाला आताच. दारूवरची कविता सादर. दारू पिणाऱ्या लोकांचे म्हणजे तीन प्रकार असतात. एकदम पहिल्या प्रकारातले लोक असतात जे उघड उघड पितात, म्हणजे त्यांच्याकडे बघितलं कीच कळतं पिलेले आहेत म्हणून. दुसरे असतात जे कधीच मान्य करत नाहीत पितो पितो म्हणून. आणि तिसरे लोक असतात ज्यांना काहीतरी बहाणा पाहिजे असतो दारू पिण्यासाठी. तर त्या तिसऱ्या लोकांवरची कविता आहे. कवितेचं नाव आहे हल्ली मी दारू रोज पित नाही. हल्ली मी दारू रोज पित नाही, तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही. हल्ली मी दारू रोज पित नाही, तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही. कधीतरी आठवतं कॉलेजचं पहिलं प्रेम, कधीतरी आठवतं कॉलेजचं पहिलं प्रेम आणि व्हॅलेंटाईनला झालेली तिची पहिली भेट. मोहक तिचं दिसणं आणि गुलाबासारखं हसणं भिडलं होतं माझ्या हृदयाला थेट. आयुष्यभर राहीन सोबत अशी शपथ होती घेतली, आयुष्यभर राहीन सोबत अशी शपथ होती घेतली, पण पुढच्याच वर्षी दुसऱ्याची मला ती बायको म्हणून दिसली. पण उगीचच भूतकाळात मी रमत बसत नाही, पण उगीचच भूतकाळात मी रमत बसत नाही आणि आठवणीत तिच्या देवदास होत नाही. म्हणून थोडीफार घेतो, तशी नेहमी गरज पडत नाही. हल्ली मी दारू रोज पित नाही. कधी कधी सुट्ट्यांमध्ये मित्र परिवार भेटतो, कधी कधी सुट्ट्यांमध्ये मित्र परिवार भेटतो, काहीतरी कारण शोधून मग पार्टीचा बेत होतो. इच्छा नसतेच माझी, पण मित्रांचा आग्रह असतो. इच्छा नसतेच माझी, पण मित्रांचा आग्रह असतो. बिचाऱ्या त्यांचा तरी कुठे माझ्याशिवाय जीव होतो. उगीचच मित्रांचं मग मी मन मोडत नाही, उगीचच मित्रांचं मग मी मन मोडत नाही आणि त्यांनाही मैत्री कमी झाली असं कोडं पडत नाही. म्हणून थोडीफार घेतो, तशी नेहमी गरज पडत नाही. आणि हल्ली मी दारू रोज पित नाही. कधी कधी बायको वैताग फार देते.
अनुभव, अनुभव, अनुभव.
कधी कधी बायको वैताग फार देते, कपाटभर साड्या असून उगीच रुसून बसते. कधी कधी बायको वैताग फार देते, कपाटभर साड्या असून उगीच रुसून बसते. हे संपलं ते संपलं कटकट चालू असते. रोजचीच ती संसार ड्युटी नको वाटायला लागते. पण म्हणून मी तिला भांडत बसत नाही, पण म्हणून मी तिला भांडत बसत नाही आणि घरातला तिचा दबदबा कमी होऊ देत नाही. म्हणून मीच थोडीफार घेतो, तशी नेहमी गरज पडत नाही. आणि हल्ली मी दारू रोज पित नाही.
आजकाल ना बॉसचे नखरे खूप झाले. आजकाल ना बॉसचे नखरे खूप झाले, प्रमोशनच्या नादात जिने लाचार झाले. गुडबुक्समध्ये राहावं म्हणून मग ऑफिस सोबत त्याचे घरकामही केले. मग शेवटी म्हटलं जाऊ द्यात, सगळे उडत गेले. पण म्हणून मी रिझाईनच्या फंदात पडत नाही. पण म्हणून मी रिझाईनच्या फंदात पडत नाही. नोकरीशिवाय पर्याय नाही, त्यामुळे उगीच त्रागा करत नाही. म्हणून टेन्शन जाण्यासाठी थोडीफार घेतो, तशी नेहमी गरज पडत नाही. आणि हल्ली मी दारू रोज पित नाही. रोज रोजच्या रुटीनने बोर होऊन जातो. शेवटचं कडवं आहे. रोज रोजच्या रुटीनने बोर होऊन जातो, म्हणून मला थोडाफार एन्जॉय हवा असतो. रोज रोजच्या रुटीनने बोर होऊन जातो, म्हणून मला थोडाफार एन्जॉय हवा असतो. इतरांना वेळ देऊन मी मलाच विसरून जातो. इतरांना वेळ देऊन मी मलाच विसरून जातो, म्हणून स्वतःसाठी जरा स्पेशल वेळ काढतो. पण असं काही माझ्यासोबत रोज होत नाही. पण असं काही माझ्यासोबत रोज होत नाही. जिवंतपणी स्वर्ग अनुभवणं हा माझा नेहमीचा मोह नाही. म्हणून कधीतरीच घेतो, तशी नेहमी गरज पडत नाही. आणि हल्ली मी दारू रोज पित नाही.